लव्ह जिहाद हा केवळ वैयक्तिक स्तरावरील गुन्हेगारी कृत्य नसून ते एक संघटित, नियोजनबद्ध आणि वैचारिक युद्ध आहे. यामध्ये खोटी ओळख, प्रेमजाळ, विवाह धर्मांतरण, लैंगिक शोषण, वेश्या व्यवसाय, निर्घृण हत्या, मानव तस्करी आणि विक्री, मानवी अवयवांची विक्री आणि दहशतवादी कारवायांमध्ये सहभाग इथपर्यंत गंभीर गुन्ह्यांचा समावेश होतो. यामध्ये आजवर राज्यात हजारो महिला, युवती बळी पडल्यात. यासाठी हिंदू महिलांच्या रक्षणासाठी राज्यात येत्या हिवाळी अधिवेशनात लव जिहाद विरोधी कायदा लागू करावा अशी मागणी जळगावमधील तीसहून अधिक संघटनांनी एकत्रितपणे केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी जळगाव जिल्हाधिकारी यांना हे निवेदन देण्यात आले. यावेळी शेकडोंच्या संख्येने जळगावकर नागरिक जमलेले होते.
या ठिकाणी उपस्थित असलेले तमाम हिंदुत्वनिष्ठ बंधू आणि भगिनींनो, आज जी मागणी करण्यात आलेली आहे महाराष्ट्रात लव जिहाद या अनुषंगाने हिंदू जनजागृती समिती असेल, तमाम हिंदुत्ववादी संघटना असतील, यांनी सुमारे पाच सात वर्षापासून ही सातत्याने मागणी केलेली आहे की हा कायदा झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आता हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाचे सर्व संपर्क जिल्हा प्रमुख, जिल्हा प्रतिनिधी, पालकमंत्री व मुख्यमंत्री यांना आमची विनंती आहे की तुम्ही ज्या आधारे आमच्याकडे मत मागण्यासाठी येतात त्या आधारे आमच्या भावनांचा सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. आज हिंदुत्ववादी संघटनांना लव जिहादची मागणी करावी लागते, हीच फार मोठी शोकांतिका आहे.
सर्वांना जय श्रीराम, वंदे मातरम. आज हिंदू जनजागृती समिती यांच्यासह जळगावमधील सर्व महिला मंडळं, हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने एक निवेदनाद्वारे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत. आमच्या निवेदनाची मागणी ही आहे की आतापर्यंत ओडिसा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, गुजरात, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा, कर्नाटक आणि अरुणाचल प्रदेश या अकरा राज्यांमध्ये लव जिहाद कायदा लागू झालेला आहे. पण हिंदुत्वाची ओळख असलेला महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने ओळखला जातो, कारण हिंदुत्वाची शिकवण महाराष्ट्रातल्या कणाकणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी एक शिकवण दिलेली आहे की बलात्कार करणारे, धर्मांतरण करणारे यांचा चौरंगा करा.
मुळात हा कायदा व्हावा ही आमची सगळ्यांची इच्छा आहे, पण मागणी का करावी लागते आहे हे सरकारला कळत नाही का? जागृत सरकार, हिंदुत्ववादी सरकार म्हणून आमची आशा त्यांच्याकडे आहे. यापुढे या सरकारने भगिनींची फक्त फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींसाठी जी तुम्ही योजना राबवतायत त्या लाडक्या बहिणीचं संरक्षण अतिशय महत्त्वाचं आहे, हे लक्षात घेऊन या अधिवेशनामध्ये हा कायदा व्हायलाच पाहिजे, तर आम्ही तुमच्याकडे पाहू. देवाभाऊ, एवढीच एक मागणी.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.